आज इथं एक नवीन संस्था, खरं तर खूप उशीर झाला, दोन हजार पंचवीसमध्ये ही संस्था तुम्ही काढताय, प्रोफेशनल स्ट्रक्चरल इंजिनियर्स असोसिएशनची. खूप उशीर झाला, खरं मागच ही संस्था निघायला पाहिजे होती. तुम्ही बघा, क्रीडाई असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था अनेक वर्ष काम करतायत. आज माझ्या आधी बोलत असताना शेषराव कदम असतील, अजय कदम असतील, यांनी बरीचशी भूमिका तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडली. आताही मला उद्घाटन करत असतानाच, उद्घाटन व्हायच्या आधीच मला एक निवेदन दिलं की ह्या गोष्टी आम्हाला पाहिजेत. पद्धत अशी असते, उद्घाटन जरा होऊन द्यायचं, काही दिवस जाऊन द्यायचे. नाही फास्ट म्हणजे एक तर तिथं उशीर लावला आणि इथं अति फास्ट चाललंय काम. ते तर आता गमतीचा भाग जाऊ द्या, पण तुम्ही बघितलं तर इमारती, पूल आणि इतर रचनांची सुरक्षितता आणि स्थिरता निश्चित करण्याच्यासाठी ज्यांचं अतिशय महत्त्वाचं योगदान असतं, जे रचनांचा डिझाईन करतात, त्यांची तपासणी करतात, अशा स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगच्या असोसिएशनच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण खरं तर जमलो. स्ट्रक्चरल इंजिनियर असोसिएशनचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग हे केवळ तांत्रिक क्षेत्र नाहीये, मानवी जीवनाला सुरक्षित आणि समृद्ध करणारं एक महत्त्वाचं क्षेत्र म्हणून आपल्या क्षेत्राची ओळख आहे. आपण ज्या इमारतीमध्ये राहतो किंवा जे पूल आपण वापरतो आणि ज्या पायाभूत सुविधा आपण दैनंदिन जीवनाचा भाग आहे, त्यात सर्वांचा पाया स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगच्या तत्वावर आधारित आहे. स्ट्रक्चरल इंजिनियर केवळ संरचना बांधत नाहीत, तर ते समाजाच्या प्रगतीसाठी एक भक्कम पाया घालतात आणि आजच्या काळात शाश्वत विकास, पर्यावरण संरक्षण आणि आपत्ती प्रतिरोधक संरचना यांना प्राधान्य देणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. या असोसिएशनच्या वतीनं आपण या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी एकत्र येत आहात, ही पण अतिशय एक महत्त्वाची बाब आहे. आज मला वाटतं तुमचं ऑफिस पिंपळे निलख, तिथं तुम्ही सध्या भाडोत्री जागेमध्ये घेतलेलं आहे. लवकरच तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं तुमच्या स्वतःची एक चांगली वास्तू किंवा तुमच्या स्वतःच्या मालकीचं ऑफिस उभं राहावं अशाही प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. आपण जर पाहिलं, पुणे शहर जसं विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी म्हणून आपल्या पुण्याची ओळख, किंवा I T hub, auto hub, तसं पुणे शहर हे अभियांत्रिकी शिक्षणाचं आणि उद्योगाचं पण केंद्र म्हणून जगातले विद्यार्थी विद्यार्थी इथं शिकायला येतात. कारण येथील अनेक शैक्षणिक संस्था, संशोधन केंद्र, औद्योगिक क्षेत्र हे स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगच्या प्रगतीमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असताना आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाहतो आणि ह्याच असोसिएशनच्या माध्यमातून पुणे शहर स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग क्षेत्रात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय.
मोठमोठ्या इमारती, ब्रिजेस, इतरही इन्फ्रास्ट्रक्चरचे जे काही कामं आहेत त्याच्यासाठी नवीन नवीन तंत्रज्ञान अवगत करावं लागतं आहे. सॉफ्टवेअर नवीन नवीन शिकावे लागतात. आपल्या Indian Bureau of Indian Standard यांची कोड आहेत, डिझाईन कोड आहेत, त्याच्यामध्ये अलीकडं बऱ्याच वेळा बदल झालेत. पूर्वीच्या ज्या गरजा होत्या आणि आत्ताच्या ज्या गरजा आहेत त्यानुसार कोडमध्ये बदल झालेत. या सगळ्या गोष्टी <clears throat> सतत शिकत राहाव्या लागतात आणि <clears throat> हे सर्व करत असताना स्ट्रक्चरल इंजिनियर्सचे असोसिएशन असल्यास तंत्रज्ञानाची आणि अनुभवाची देवाणघेवाण करणे सहज शक्य होते. हा विचार करून आम्ही स्ट्रक्चरल इंजिनियर्सनी या संस्थेची स्थापना करायचं ठरवलं.
आम्हाला अनेक, because हा समुदाय फार छोटा आहे, हे काम करणारे लोक खूप कमी आहेत आणि हे महत्त्वाची एवढी महत्त्वाची जबाबदारी पार पाडताना आम्हाला अनेक गोष्टीचा सामना कर करावा लागतो. तर त्याच्याबद्दल दोन तीन पॉईंट फक्त बोलेन मी. टू स्टार्ट विथ मी एवढंच म्हणेन की जरी आमचा एवढा महत्त्वाचा हे असेल, सहभाग असेल प्रत्येक प्रकल्पात, तरी बेसिकली स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग प्रोफेशन हा बेसिकली अनरेग्युलेटेड आहे. म्हणजे आमच्यावर, थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आमच्यावर जबाबदारी पूर्ण आहे, परंतु अधिकार नाही आहे. छोटी छोटी उदाहरणं सांगायची म्हटलं तर सँक्शन प्लॅनवर जे as a part of record म्हणून पुढे केलं जातं, त्या सँक्शन प्लॅनवर सगळं डिटेल्स सगळे असतात, पण जो महत्त्वाचा घटक आहे, जो आम्ही मानतो, सगळ्यांना माहीत आहे, स्ट्रक्चरल डिझायनरचं कधी नाव नसतं. त्याचं नाव कधी निघतं, काही अपघात झाला तर मग फाईल शोधून कोण स्ट्रक्चरल डिझायनर होता हे फाईंड केलं जातं, बरोबर ना?